अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तू सेवा करतोस ती मनापासून कर, कारण ती सर्व काही मी स्वीकार करत आहे. जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे. जेव्हा तुमच्या मनातील सगळे काही विचार थांबतात तेव्हा माझी लीला सुरू होते. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशाचा स्वीकार करत आहात. मनापासून या संदेशाला जो कोणी स्वीकार करेल त्यावर माझी कृपा निरंतर राहील. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामीवर तुमचा जितका विश्वास आणि श्रद्धा असेल तितकेच तुमच्यासाठी शुभ परिणाम मिळू लागतील. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ लागतील. तेव्हा मनपूर्वक विश्वास ठेवा, श्रद्धेने स्वामी माऊलींना हाका मारा, कारण ती हाक स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते. याचे अनुभव कित्येक भक्त घेत आहेत. जेव्हा सेवा करताना तुमचे मन एकाग्र होते आणि तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तेव्हा तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतात. तुम्हीही स्वामींचे अनुभव घेतले आहेत का? तारक मंत्राचे अनुभव तुम्ही घेतले आहेत का? जर तुम्हाला ते शुभ अनुभव आले असतील तर होय म्हणा, आणि ज्यांना ते आले नाहीत त्यांनी ते घेण्यासाठी तयार व्हा, कारण चमत्कार घडतील, स्वामी आशीर्वाद प्रदान करतील यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी जे काही करत आहे ते सर्वाधिक महत्त्वाचे आहे. माझे बोल ऐकत राहा, कारण ते तुमच्यासाठी आहेत. जेव्हा तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने विश्वासाने आपल्या कार्यात ते करू लागता तेव्हा अधिक सुख संपन्नता आकर्षित होऊ लागते. विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. ते कुठल्याही क्षणाला थांबू शकत नाही. सर्व संपले असतानाही तुमच्यासाठी माझा मार्ग मोकळा आहे. सर्व दरवाजे बंद असतानाही स्वामीचा दरवाजा उघडा आहे. जर तुम्ही त्यात प्रवेश करू इच्छित असाल तर होय म्हणा. तुझ्या विश्वासात मी आहे. देव म्हणतात, बाळा, वर वर सुंदरतेकडे लक्ष पुरवू नकोस, कारण ती फक्त वरवरची आहे. ती कधी संपून जाईल हे सांगता येत नाही. तेव्हा मनाची सुंदरता ओळखा. प्रत्येकाला एकाच मापात मोजू नका.
या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही बरे केलेस. शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे. तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ जवळ येत आहे. तुम्ही ज्यांना काही स्वतःसाठी महत्त्वाचे समजतात ते मात्र तुमच्यासाठी खूप काही खोल विचार करतात. तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवू इच्छितात, पण तुम्ही थांबू नका, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. तुम्ही केलेली मानस पूजाही मला पावन होते, माझ्यापर्यंत पोहोचते. जर तुम्ही मानसिकतेतून माझी पूजा अर्चना करत असाल तीही मी स्वीकार करतो, कारण मी तुमचा देव आहे. मी तुमच्यासाठी कार्य करतो, कारण माझे कार्य अनंत आहे. देवाने प्रत्येकाला सुंदर बनवले आहे, फक्त फरक आहे तो पाहण्याच्या दृष्टीचा. कोणी वर वर पाहतो तर कोणी अंतर्मन पाहतो, कोणी विचार पाहतो तर आपले कर्म पाहतो. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत, स्वामी भेटत नाहीत, स्वामी बोलत नाहीत. बाळा, आज मी तुझ्या पुढे आहे. तू जर अंतर्मनातून माझी आठवण केली आहे तर आज मी तुझ्या पुढे आहे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर योग्य वेळेवर मिळणार आहे. तुम्हाला आनंदाची बातमीही मी देणार आहे. त्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. मनातील भीती घालवून टाका, कारण लोक तेही तुम्हाला ज्या गोष्टीपासून दूर करू इच्छितात तेही तुम्हाला मिळणार आहे. त्या लोकांपासून मी तुम्हाला दूर करणार आहे जे तुमच्यासाठी हानिकारक आहेत. एखाद्या विषाप्रमाणे ते तुमच्या शरीरात आणि मनावर परिणाम करू शकतात, म्हणून मी तुम्हाला त्यांच्यापासून दूर करू इच्छित आहे. माझ्या प्रिय बाळा, मनापासून श्रद्धेने हा संदेश संपूर्ण ऐकून घे, कारण ऐकत असताना तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर संकेतात मी देणार आहे. जर तू ते संकेत ओळखलेस तर तूच जिंकणार आहेस, कारण तुझ्यासाठी, तुझ्या आशीर्वादांसाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वाद मीच तुला देणार आहे. बाळा, तुझा भाग्योदय लवकरच केला जाईल. जर तुम्ही आज हरले आहे असे म्हणत आहात तर उद्या तुम्ही जिंकणार आहात, कारण तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहे. तुमच्यावरचे अटळ संकट टाळले जाईल, कारण तुमची सेवा स्वीकार केल्या जात आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश ऐकत असताना मनापासून ऐकत राहा, कारण तुमचे दिवस पालटणार आहेत. स्वामी शक्ती तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. स्वामी माऊली तुमच्या नशिबात प्रकाश देणार आहेत. त्या प्रकाशाने तुम्ही परिपूर्ण व्हाल, आनंदित व्हाल आणि देव तुमच्यासाठी मार्ग उघडतील. त्या मार्गावर चालत राहा. देवाचे इशारे ओळखा, कारण देव तुम्हाला त्या खुणा दाखवत आहेत जे तुमच्या भाग्यात होणार आहे. काही संकेत मिळणार आहे. जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल, तुमच्यासाठी येणारे काहीतरी टाळल्या जात आहे, जे तुमच्यासाठी अनावश्यक आहे आणि जे तुम्हाला हवे आहे ते तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतात, पण तुमचा संपूर्ण विश्वास पाहिजे. देवाचे नामस्मरण करत राहा, कारण देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्यात ती ऊर्जा निर्माण होते. तुमच्यातील सर्व काही त्रास निघून जाऊ लागतात. हळूहळू बदल होत असतात, त्या बदलांना स्वीकार करा, कारण ते स्वामींच्या आशीर्वादाच्या रूपाने तुम्हाला मिळत आहे. तुम्हीही जर स्वामी सेवा करत आहात तर एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने स्वामींचे नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने तुमची शक्ती अफाट होत आहे, तुमच्यात ऊर्जा वाढत आहे हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या जीवनातील दुःख, संकट, त्रास हळूहळू का होईना पण कमी होताना तुम्हाला दिसून येऊ लागतील. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता, नामस्मरण करता किंवा अभिषेक करता आणि जर तुम्ही तारक मंत्राचे तीर्थ घेत असाल तर तुम्हाला रोज नवीन अनुभव येत असतात. ज्यांना ते अनुभव येतात ते भाग्यशाली आहेत. तुमचे भोग लवकरच संपणार आहेत, कारण देव तुमची सेवा स्वीकार करत आहे. देव तुम्हाला भाग्यवंत बनवत आहेत, कारण तुमच्या भाग्यातले त्रास देव तुमच्या सेवेमुळे आता दूर करत आहे. तुमच्याकडे कधीही देवाने दुर्लक्ष केले नाही याचा अनुभव तुम्ही घेणार आहात, करणार आहात. जर तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना तुम्ही कंटाळला आहात तर स्वामी सेवा सुरू ठेवा. जे काही नाम जप करत आहात त्यामुळे देव तुम्हाला प्रसन्न होतील. स्वामीवर विश्वास असल्यास स्वामी माऊली मी तुमच्यावर भरभरून प्रेम करतो आणि देवसुद्धा तुमच्यावर तसेच प्रेम करतील यावर विश्वास ठेवा. तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करत राहा, कारण देव प्रार्थना स्वीकार करतात आणि तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतात. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्यासाठी सुख, आनंद येत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.